SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड शहरातील घे उंच भरारी महिला गटाच्या वतीने मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या वाढदिवसानिमित्त स्वराज्याचे दुसरे छत्रपती sambhajimaharaj यांच्या जीवनावर आधारित बहुचर्चित छावा चित्रपटाचा विशेष शो खास महिलांसाठी आयोजित करण्यात आला. या निमित्ताने महिलांसाठी लकी ड्रॉचेही आयोजन करण्यात आले. या लकी ड्रॉ मध्ये विविध महिलांना आकर्षक साडी बक्षीस म्हणून देण्यात आली. यावेळी सरिता श्रीरंग बारणे, शिवसेनेच्या महिला संघटिका सरिता अरुण साने, सौ सरला उदय आवटे, घे उंच भरारी महिला गटाच्या संस्थापक सदस्य योगेश्री उरकुडकर, विजया ससाने, रेखा हिरवट व अंजली गुप्ता, विजया योगेश्वरी, रेखा आणि अंजू यांच्यासह घे उंच भरारी महिला गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.